नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आहे नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वरला. त्र्यंबकेश्वर हे एक महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात असलेले एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे आणि आज आम्ही इथे दर्शनासाठी आलेलो आहे. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे आणि त्याचबरोबर त्र्यंबकेश्वर हे पवित्र गोदावरी नदीचे उगमस्थान देखील आहे. गोदावरी नदी ही भारतामधल्या 5 प्रमुख नद्यांपैकी एक आहे. ह्याच गोदावरी नदीला दक्षिण गंगा म्हणूनही ओळखले जाते. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग हे नाशिक शहरापासून 28 किलोमीटर अंतरावर आहे. इथे तुम्हाला यायचं असेल तर बसने, रेल्वेने किंवा आपल्या खाजगी गाडीने येऊ शकता. त्र्यंबकेश्वर मंदिर हे एक स्वयंभू शिवलिंग आहे. हे शिवाचे स्वयंभू रूप मानले जाते. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवांच्या एकत्र रूपाचे प्रतीक आहे. हे मंदिर ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी वसलेले आहे. मंदिराचा गर्भगृह अत्यंत सुंदर आहे. गर्भगृहाच्या भिंती आणि छतावर खूप सुंदर नक्षीकाम केलेले आहे. त्र्यंबकेश्वर मंदिर काळ्या दगडांवरील कोरीवकाम आणि त्याची भव्यता यासाठी जगभर प्रसिद्ध आहे. संपूर्ण मंदिर काळ्या दगडांनी बनलेले आहे. चौकोनी मंडप, मोठे दरवाजे हे मंदिराचे वैभव आहे. मंदिराच्या आत एक सोन्याचा कलश आहे आणि शिवलिंगाजवळ हिरे आणि इतर मौल्यवान रत्नांनी जडलेला मुकुट ठेवलेला आहे. असं म्हटलं जातं की सोने आणि मौल्यवान रत्नांनी बनलेला लिंगावरील मुकुट पांडवांनी दान केला होता. या सर्वांचे पौराणिक महत्त्व आहे. मंदिराच्या परिसरात बरीच छोटी मंदिरे आहेत आणि कुंड पण आहेत. त्र्यंबकेश्वर मंदिरात दरवर्षी लाखो भक्त दर्शनासाठी येत असतात. त्र्यंबकेश्वर हे एक अत्यंत धार्मिक महत्त्व असलेले तीर्थक्षेत्र आहे. त्र्यंबक ही गौतम ऋषींची तपोभूमी म्हणूनही ओळखली जाते. येथे येऊन आपण शांतता आणि सुखाची अनुभूती घेऊ शकतो. इथे एक अन्नपूर्णा देवीचं मंदिर देखील आहे. हे पण तितकंच सुंदर आहे. हे मंदिर त्र्यंबक मंदिराच्या 5 ते 10 मिनिटं अंतरावर आहे.
तर मित्रांनो, इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.